सोलापूर शहरातील सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निक येथे सकल हिंदू समाजातर्फे हिंदू जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. या महाविद्यालयामध्ये एका कर्मचाऱ्यांनी आठ मुलींना आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवून लव जिहादसारखा प्रकार केला आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी सुधीर बहिरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सकल हिंदू समाजातर्फे पॉलिटेक्निक कॉलेज येथे ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यानंतर आंदोलनकर्त्याच्या शिष्टमंडळाने प्राचार्यांशी भेट घेऊन संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली. दरम्यान पोलीस चौकीमध्ये संबंधित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे व त्याला अटकही करण्यात आली आहे अशी माहिती यावेळी पोलीस प्रशासनाने दिली आहे.
या लॅब असिस्टंटबद्दल तक्रार दिलेली आहे, त्याला कॉलेजमधून काढलेलं आहे. त्यांनी दिलेल्या एफ आय आरच्या विरुद्ध आम्ही तपास करत आहोत. आणखी याचा काय याच्यामध्ये काही अनुचित काही आढळतंय का या सुद्धा आम्ही तपास करणार आहोत.
अशा प्रकारचे सोलापुरामध्ये इतर कोणत्याही कॉलेजमध्ये घटना घडल्यास सकल हिंदू समाज यावर तीव्र आंदोलन करेल असा इशारा यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिला. याप्रसंगी राजीव पाटील, सुधीर बहिरवाडे यांच्यासह सकल हिंदू समाजातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निकल इथे आठ आठ मुलींना एका जिहाद्याने एका जिहादीने लव जिहादमध्ये फसवलं होतं. त्यासाठी आज हे मोठं आंदोलन पुकारलं होतं. सर्व सर्व हिंदू बंधू बंधू म्हणून या आंदोलनात कमीत कमी हजारो हजार लोक, हजार मुलं इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची भावना एकच आहे की आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्यासाठी मी रस्त्यावर उतरलो. त्यावेळेस C P S C P साहेबाला निवेदन दिलं, परंतु हे आम्ही आंदोलन पुकारल्या पुकारल्या पोलिसांना जाग आली, नाहीतर पोलीस आठ दिवस झालं कोणत्याही प्रकारचं दखल घेत नव्हते. एसीपी एसीपी साहेबांनी दखल घेतली आणि आज गुन्हा दाखल करण्यात आला. आज गुन्हा दाखल केला आणि त्या जिहादीला आज अटक केलेली आहे. पहिला मोठा आम्हाला यश आलेलं आहे. आणि प्रिन्सिपल साहेबांनी सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही जिहादीला आम्ही कामावर घेत नाही, एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण इथं आंदोलन स्थगित करत आहोत. पण आम्हाला पुढे जाऊन भविष्यात भविष्यात जर पुढे जाऊन जर आम्हाला त्यांनी जर परत जर जिहादीला ठेवले कामाला तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून त्या जिहादीला इथं फाटकाच्या आत जाऊ देणार नाही.
कॉलेजमध्ये एक लव जिहाद प्रकरण झालेलं आहे. आम्ही गेल्या गेल्या वेळेस सुद्धा एका मुलाने तीन मुलीबाबतीत अशी घटना घडली होती, तेव्हाही आम्ही इथे येऊन तक्रार केली होती, पण तेव्हा ह्या प्रिन्सिपलला अजून जाग आली नाही. त्यामुळे आज आम्ही हिंदू जनाक्रोश मोर्चा या शाळेवर काढलेला आहे. इथं जिहादी आहे, त्याने आठ मुलींवर जिहादी जिहादी प्रकरण केलेलं आहे व त्यांना जिहादामध्ये अडकवलेलं आहे. तरी आम्ही या प्रचा या सिद्धेश्वर पॉलिटेक्निक शाळेला आम्ही इथं आता शांततेनं निवेदन दिले आहे की इथून पुढे तुम्ही इथल्या कुठल्याही इथं असला कुठलाही जिहादी प्रकार व्हायला नाही पाहिजे व आपल्या स्टाफमध्ये कोणताही जिहादी इथं असला असायला नाही पाहिजे. इथून पुढे कोणतेही कृत्य ह्या शाळेमध्ये घड घडायला नाही पाहिजे. इथून पुढे असं जर कृत्य घडलं तर आम्ही हे पॉलिटेक्निक शाळा बंद बंद करण्यासाठी मोठा आक्रोश करू. आज ही जी घटना घडलेली आहे आम्ही हे वरतीपर्यंत हे प्रकरण नेणार आहे आणि जोपर्यंत त्या जिहादाला कठोरची कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
कारण ज्या पद्धतीनं या आपल्या सिद्धेश्वर पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये घडलेल्या प्रकाराबद्दल या ठिकाणी या सगळ्या हिंदू युवकांनी जे एकत्रित येऊन तुम्ही जे एक संघटितपणा दाखवलाय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो. फक्त या आपल्या हिंदू समाजाच्या मुलीच्या संदर्भातलाच हा विषय नाहीये, पण हिंदू समाजावर होणाऱ्या प्रत्येक अन्यायाला मी तुम्हाला प्रत्येक वेळी या हिंदू संघटनाच्या माध्यमातून हिंदू समाजावर होणाऱ्यावर अन्यायाच्या पोस्ट अनेक वेळा पडतात, पण मी पहिल्यांदा या ठिकाणी असं बघू लागलोय की आपल्या मुलींवर अशा पद्धतीचा अन्याय झाल्या झाल्या एवढ्या शेकडो शेकडो आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. त्याच पद्धतीने सोलापूर शहरामध्ये घडणाऱ्या अशा हिंदू समाजावर होणाऱ्या अन्याय अन्यायावर ज्या ज्या वेळेस या हिंदू संघटना आणि सकल हिंदू समाज म्हणून पोस्ट पडेल त्या त्या वेळेस त्या आंदोलनाच्या ठिकाणावेळेस अशाच पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी जमा व्हावं. या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला मनपूर्वक विनंती करून सांगतो. या ठिकाणी आपल्या प्रिन्सिपल साहेबांनी सांगितलेलं आहे या पुढं अशा पद्धतीचं होणार नाहीये, जर झालं तर त्याला जबाबदार त्यांनी राहतील असं आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. सुधीर भाऊ असतील, रवीजी असतील, आपले गायकवाड साहेब असतील, आमच्या पवार साहेब असतील, या सगळ्या आमच्या हिंदू संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या प्रमुखांनी या हिंदू समाजाच्या सोलापूर शहराच्या प्रत्येक भगिनीच्या आणि प्रत्येक हिंदू समाजाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहून काम करू.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.